नमस्कार, मी Dr Kshitija, Dr Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या सर्वांनाच अतिशय प्रिय असणारी, उन्हाळ्यात तर अगदी आपल्या जिव्हाळ्याचा विषय असतो, ती म्हणजेच दुपारची झोप. आयुर्वेद शास्त्रामध्ये त्यालाच दिवास्वाप असा शब्द वापरलेला आहे. जेवण झालं की आपोआप आपले पाय जे आहेत ते बिछाण्याकडे वळतात, परंतु ही जी दुपारची झोप आहे ही आरोग्यासाठी चांगली नाही असं बऱ्याचदा तुम्ही ऐकलं असेल. परंतु ही झोप जर का आपण योग्य वेळी योग्य पद्धतीने घेतली तर त्याचे आरोग्यासाठी आपल्याला अनेक असे फायदे मिळतात. आयुर्वेद शास्त्रामध्ये सुद्धा ग्रीष्म ऋतू म्हणजेच जेव्हा असा कडक उन्हाळा असतो त्यावेळेला दुपारची झोप ही आरोग्यासाठी हितकर सांगितलेली आहे. परंतु अर्थातच ती योग्य वेळी योग्य पद्धतीने घेतली तर. मुळेच दुपारी झोपण्याचे फायदे, झोपण्याची योग्य पद्धत, वेळ काय आहे, कोणी झोपूच नये किंवा नाईट शिफ्ट असेल किंवा काही कारणास्तव रात्री जागरण झालं असेल तर अशांनी नेमकी कधी दुपारची झोप घ्यावी, तर हीच संपूर्ण माहिती आजच्या भागामध्ये आपण पाहूयात. पण त्याआधी एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. बाहेर जर का खूप जास्त ऊन पडलेलं असेल किंवा सकाळी जे लोक खूप जास्त लवकर उठतात, ज्यांच्या शरीरामध्ये वात पित्त दोषाचं प्राबल्य आहे, तर अशा व्यक्तींना दुपारच्या वेळेला शरीरामध्ये कोरडेपणा आलेला असतो, शरीर आणि मेंदू दोन्हीही थकून गेलेलं असतं, क्षीण आलेला असतो, त्यामुळे खूप झोप येते. किंवा काही वेळेला आपण खूप जड अन्न पदार्थ खाल्लेले असतील, खूप म्हणजे गोड पदार्थ किंवा पचायला जड असे तळलेले मैद्याचे वगैरे पदार्थ किंवा अतिप्रमाणामध्ये जेवण झालेलं असेल, अगदी पोटाला तडस लागेपर्यंत आपण जेवलेलो असू, अशा वेळेला आपल्याला दुपारी खूप जास्त झोप येते, डोकं जड येतं. किंवा स्वाभाविकतः सुद्धा आपण जेव्हा दुपारचं जेवण करतो किंवा कुठलंही जेवण केल्यानंतर जठरामध्ये त्या अन्नाचं पचन व्यवस्थितपणे होण्यासाठी शरीर आपोआपच जठराकडचा जो रक्तपुरवठा आहे तो वाढवतो. साहजिकच मेंदूकडचा रक्तपुरवठा थोडासा कमी केला जातो, त्यामुळेच आपल्याला सुस्तावल्यासारखं, झोप आल्यासारखं वाटतं. परंतु जेवण झाल्या झाल्या लगेचच जर का तुम्ही दोन तीन तास वगैरे, जे म्हणजे पुणेकर वगैरे आपण म्हणतो ना की एक ते चार ही त्यांची वामकुक्षी असते, किंवा आपल्याला सुद्धा बऱ्याचदा सवय असते की एकदा झोपलं की दुपारी दोन तीन तास तरी आपण उठतच नाही. पण अशी जर का चुकीच्या पद्धतीने चुकीच्या वेळेला आपण झोप घेत असू तर त्याचे शरीरावर अनेक दुष्परिणाम होतात, अनेक आजारांना आमंत्रण देणारी अशी ही झोप ठरत असते. म्हणजे शरीरातील कफदोष वाढतो, त्यामुळे कफाचे विविध आजार, सर्दी, खोकला सतत होणं किंवा दम्याचा त्रास, श्वसनाचे इतर काही विकार, सायनुसायटिस, नाक ब्लॉक होतं किंवा बीपी, शुगर, वजन, कोलेस्टेरॉल सुद्धा वाढतं, थायरॉइडचा सुद्धा त्रास असं जर का दुपारी खूप जड जेवण करून झोपण्याची सवय असेल तर मागे लागू शकतो. किंवा काही वेळेला मेनोपॉज असेल, स्त्रियांचं जेव्हा वय वाढतं, पाळी बंद व्हायला लागलेली असते, तर अशा वेळेला सुद्धा शरीरामध्ये दोष सुद्धा वाढल्यामुळे दुपारची झोप सतत येत असते, अंग जड होतं किंवा अंगावर कुठेही सूज येते, सांध्यांच्या ठिकाणी सुद्धा कफदोष असतो तर त्या ठिकाणी सुद्धा सूज येणं किंवा जडत्व, झोपून उठल्यानंतर सुद्धा बऱ्याचदा तुम्हालाही अनुभव आला असेल की डोकं जड होतं किंवा मग सांधे दुखायला लागतात. त्यांना जर का म्हणजे आमवाताचा वगैरे मुळातच त्रास असेल तर सूज वाढते किंवा पूर्ण अंगच जड येत असतं. तसंच अग्निमांद्य म्हणजे पचनाच्या विविध तक्रारी, पोटामध्ये गॅसेस होणं, पोट जड होतं, पोट फुगल्यासारखं वाटतं, काहीही खाल्लेलं पचत नाही, पोटावर चरबी साठत जाते. फक्त कफदोषच नाही तर अग्निमांद्य झाल्यामुळे, पचन व्यवस्थित न झाल्यामुळे वात आणि पित्तदोष देखील बिघडून विविध त्वचा विकार, त्वचेवर सतत खाज येत राहते, रॅशेस येतात किंवा आम्लपित्ताचे सुद्धा त्रास जे आहेत ते होऊ शकतात. हे दुष्परिणाम टाळण्यासाठी, आजारांना दूर ठेवण्यासाठी जेवण झाल्यानंतर लगेचच कधीही आडवं पडू नका. शास्त्रानुसार जेवण झाल्यानंतर पाच ते दहा मिनिटांसाठी वज्रासनामध्ये बसावं. त्यानंतर पंधरा वीस मिनिट हलकी फुलकी आपली इतर जी कामं आहेत ती करावीत. त्यानंतर शतपावली म्हणजेच शंभर पावलं आपण नॉर्मल ज्या स्पीडने चालतो त्या स्पीडने चालून यावीत. चालून आल्यानंतर आपल्याला थोडासा त्यावेळेला थकवा जाणवतो, तर अशा वेळेला आपण वामकुक्षी म्हणजे साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी फक्त डाव्या कुशीवर झोप घेणं हे आरोग्यासाठी हितकर सांगितलेलं आहे. डाव्या कुशीवर असं आपण जर का पंधरा वीस मिनिटांसाठी झोपलो तर आपलं जठर हे डाव्या बाजूला असतं, त्यामुळे अन्नपचन व्यवस्थित होतं. अन्नपचन होत असताना जे पोटामध्ये गॅसेस तयार होतात ते व्यवस्थितरित्या बाहेर टाकले जातात, त्यामुळे पोटफुगी किंवा कॉन्स्टिपेशनचा वगैरे देखील आपल्याला त्रास होत नाही. उन्हाळ्यामध्ये तर म्हणजे दिवस मोठा रात्र लहान असते, त्यामुळे रात्रीची झोप पूर्ण होत नाही किंवा मुळातच हा विसर्ग काल सांगितलेला आहे, आपल्याला सतत थकवा, अशक्तपणा जाणवत असतो. आपल्या वातावरणाकडून शरीरातील ऊर्जा ही काढून घेतली जात असते, तर ती भरून काढण्यासाठी म्हणून आपल्या शरीरातील जो शीण आहे तो घालवण्यासाठी आपली जी संध्याकाळची वेळ आहे ती प्रफुल्लितरित्या जावी म्हणून उन्हाळ्यामध्ये आपण साधारण तास दीड तासाची दुपारची झोप नक्कीच घेऊ शकतो. फक्त या संबंधित आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जेवण आणि झोप यामध्ये किमान दोन ते तीन तासांचं अंतर हवं. म्हणजे दुपारी तुम्ही अकरा बाराच्या आसपास जेवण केलं, तसंही फार ऊन झाल्यानंतर उन्हाळ्यात जेवण जातच नाही, पित्ताचे वगैरे त्रास जे आहेत ते वाढू शकतात. त्यामुळे लवकरच जेवण करून नंतर तुम्ही दोन ते तीनच्या आसपास जर का झोप घेतलीत, फार उशिरापर्यंत तीन नंतर तर कधीही झोपू नका, फार उशिरापर्यंत झोप घेतलीत तर रात्री पुन्हा तुम्हाला लवकर झोप लागणार नाही आणि मग हे दुष्टचक्र जे आहे ते सुरू राहील. त्या योग्य पद्धतीने घेतलेली दुपारची झोप, मॉडर्न सायन्समध्ये त्यालाच पॉवर नॅप असं सुद्धा म्हटलं जातं. तर ही शरीरासाठी, आपल्या मेंदूसाठी सुद्धा एक नवीन ऊर्जावान, म्हणजे आपली जी संध्याकाळची वेळ आहे ती चांगली जाण्यासाठी, आपला जो दिवसभराचा थकवा आहे, शीण आहे तो घालवण्यासाठी खूप महत्वाची ठरते. तर सर्वांनी आवर्जून नाईट शिफ्ट असेल, म्हणजे रात्री जागरण जर का झालेलं असेल, बऱ्याचदा असं होतं, पेशंट्स असतात बऱ्याचदा की नाईट शिफ्ट आहे किंवा काही कारणास्तव जागरण झालेलं आहे, तर अशासाठी सुद्धा आयुर्वेद शास्त्रामध्ये नियम सांगितलेला आहे की जेवढा वेळ आपलं जागरण झालेलं आहे त्याच्या निम्मा वेळ जेवण करण्या अगोदर झोप घ्यावी.
आता घ्यावी.
बरेचसे पेशंट्स असतात की नाईट शिफ्ट असते, मग दुसऱ्या दिवशी आलं की पोटभर जेवायचं आणि मग दोन तीन तास चांगली ताणून द्यायची. तर बरीच वर्ष जर का असं तुम्ही करत असाल तर त्याचा परिणाम म्हणून आम्लपित्त किंवा बरेचसे पचनाचे इतर त्रास, चरबी वाढणं, शुगरचा त्रास, थायरॉइड वाढणं, केस त्या त्याच्यामुळेच गळत असतात बऱ्याचदा. तर अशा विविध तक्रारी ह्या होत असतात. तर अशांसाठी आठ तास जागरण झालं असेल तर दुपारी चार तासांची झोप, थोडासा काहीतरी हलका फुलका नाश्ता करून तुम्ही नक्कीच झोपू शकता. फक्त पोटभर जेवण करून झोपणं हे टाळा. कोणी दुपारी झोपूच नये. दिवास्वाप ही कोणासाठी वर्ज्य आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे. तर सगळ्यात महत्वाचं की ज्यांना कफाचे त्रास आहेत, सतत सर्दी खोकला होतो, दमा आहे, सायनुसायटिस, नाकाचं हाड वाढलेलं आहे, नाक सतत ब्लॉक होतं किंवा सांधेदुखी, त्यातही विशेषतः जर का आमवाताची सांधेदुखी असेल, सांध्यांना सूज आलेली आहे, कॉन्स्टिपेशन होतंय, पोट साफ होत नाही असे पेशंट्स, किंवा ज्यांचं वजन मुळातच खूप जास्त आहे, थायरॉइड आहे, बीपी चे पेशंट्स आहेत, खूप जास्त बीपी त्यांचा अचानक शूट होतो, हृदयविकाराचा काहीही त्रास आहे किंवा शरीरामध्ये आमदोष साठलेला आहे, सतत अंग जड असतं, थकवा आलेला असतो, काही ना काहीतरी दुखणी सतत सुरू असतात, मधुमेही, अनकंट्रोल डायबिटीस जर का असेल तर अशांनी सुद्धा दुपारी झोपूच नये. अशांनी मघाशी सांगितल्याप्रमाणे वामकुक्षी, तीही जर का म्हणजे डाव्या अंगावर तुम्ही पडल्यानंतर बऱ्याच पेशंटची तक्रार असते की आम्हाला डोळा लागतो, पुन्हा दोन तीन तास तरी डोळाच उघडत नाही, उठावंसं वाटत नाही. तर अशा वेळेला एखादी आराम खुर्ची किंवा झोपाळा असेल तर त्यावर तुम्ही फक्त शांत डोळे झाकून पडलात तर म्हणजे तुम्हाला याचे फायदे सुद्धा मिळतील आणि आरोग्यावर कुठलेही दुष्परिणाम सुद्धा होणार नाही. तर नक्कीच हे सर्व नियम पाळून अशी आरोग्यदायी दुपारची झोप घ्या. नेहमी निरोगी आणि आनंदी राहा. आजची माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, कारण शास्त्रोक्त आरोग्याला अतिशय असणारी माहिती आपण सर्वसामान्यांपर्यंत साध्या सोप्या भाषेमध्ये पोहोचवण्याचा प्रत्येक व्हिडिओतून प्रयत्न करत असतो. अजून असेच जर का आरोग्यविषयक माहितीचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर खाली सबस्क्राईब करून शेजारी जे घंटीचं बटन दिलेलं आहे ते देखील प्रेस करा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.